Marathi इंडस्ट्रीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवरचे चित्रपट भरपूर आलेत. बालाजी पेंढारकर यांच्यापासून ते आतापर्यंत भरपूर असे चित्रपट आले. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका ही भरपूर जणांनी निभावलेली आहे. महापुरुषांच्या भूमिका हे बरेच कलाकार हे निभावत असतात. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची, तुकाराम महाराजांची असे बरेच चित्रपट आहेत. बऱ्याच कलाकारांनी त्या भूमिका निभावलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या कलाकारांनी निभावलेल्या. असं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका ही एकाच व्यक्तीने निभावलेली आहे आणि ती शेवटपर्यंत तोच निभावतोय. बऱ्याच बऱ्याच चेंजेस झाले. डायरेक्टर चेंज झाला म्हणजे त्या कन्सेप्टचा तो नटही चेंज होतो. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांवरची जे चित्रपट आले त्यावेळेला आपण छत्रपती शिवाजी महाराजांना हंबीरराव मोहितेमध्ये पाहिलं, त्यावेळेला ती भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांची गश्मीर महाजन यांनी केली होती. अगदी अतिशय उत्तम अशी भूमिका त्यांनी निभावली होती. आता जर मालिकेबद्दल किंवा सिरियल बद्दल जर बोलायचं म्हटलं तर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका ही निभावलेली आहे. आणि Digpal लांजेकरांचं जे छत्रपती शिवाजी महाराजांवर महाराजांचं जे अष्टकवरती चित्रपट येणार आहेत त्यामध्ये Chinmay Mandlekar यांनी जी भूमिका निवडली छत्रपती शिवाजी महाराजांची ती चांगली निभावलेली आहे. आपण आज त्याबद्दलच बोलणार आहोत, कारण हा विषय गंभीर असला तरीही Marathi सिनेसृष्टीतील अपडेटचा विषय असल्यामुळे आपण आज या चॅनलवरती त्याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Sagar Hits या चॅनलवरती आपल्या सर्वांचं सर स्वागत. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चिन्मय मांडलेकरांचा सोशल मीडियावरचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका इथून पुढे मी करणार नाही, कारण मला माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास झालेला आहे की ट्रोलर्स कडून, म्हणजे त्यांच्या मुलांचं जे Jahangir नाव आहे त्यावरून त्यांना ट्रोल करण्यात आलं होतं, त्यामुळे त्यांनी ते तो निर्णय घेतला. हा टोकाचा निर्णय त्यांनी घेतला होता. चिन्मय मांडलेकरांनी जो निर्णय घेतला की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मी करणार नाही, हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, त्यामुळे आपण त्यावर काही बोलणार नाही. तुम्हाला जर करायचं नाही तर करू नका, याबद्दल कोणाचीही तसदी नाही किंवा तुम्ही का करत नाही हे सुद्धा कोणी विचारणार नाही. हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, तुम्ही करू शकाल, तुम्ही नाही करणार, तुम्ही काय करणार हे तुमचे वैयक्तिक प्रश्न आहेत. तुमच्या मुलाचं नाव तुम्ही काय ठेवणार हे सुद्धा तुमचे वैयक्तिक प्रश्न आहेत. तुम्ही Jahangir ठेवा, तैमूर ठेवा, औरंगजेब ठेवा, अफजल खान ठेवा, अन्य काही मोगल ठेवा, पाकिस्तानातले ठेवा, त्या इंग्रजांची नावं ठेवा, याबद्दल कुणाचंही काही दुमत नाही आणि नसायलाही पाहिजे. तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण तुम्ही एक पात्र ज्यावेळी साकारता त्यावेळी तुम्ही त्या पात्राला न्याय देत असता. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका तुम्ही करताय म्हणजे तुमच्याकडे प्रेक्षकांनी छत्रपती शिवाजी महाराज या नजरेने तुमच्याकडे बघत असतात आणि हा आपल्या प्रेक्षकांचा खरा तर पहिल्यापासून एक म्हण आलेली आहे, तुम्ही ऐकले असेल कोणाच्या तरी तोंडून की नाटकातली सीता ही पतिव्रता नसते. तसाच हा भाग आहे की नाटकात सीतेचं काम करणारी जी महिला आहे ती पतिव्रताच असली पाहिजे असं काही नाही. तशातलाच हा भाग आहे की आपण प्रेक्षक मूर्ख आहोत, आपण ती आपण तो जो सिनेमा बघतो तोपर्यंत तिथपर्यंतच बघायचा की बाबा हा हा आहे त्याच्या पर्सनल जीवनात तो गा- बात का असणार, आपण फक्त पडद्यावर बघणे. त्या भूमिकेला महत्व द्या, छत्रपती शिवाजी महाराजांना महत्व द्या, तो कलाकार कोण आहे याला महत्व देऊ नका. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आतापर्यंत वापर हा सर्वांनीच करून घेतलेला आहे. भले राजकीय पासून ते शेवटच्या टोकापर्यंत कोणीही असो, कोणत्याही क्षेत्रात असो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा भरपूरपणे वापर सर्वांनीच केलेला आहे आणि आज तक तो चालूही आहे. आपण त्या महापुरुषांच्या प्रेमात पडा, ना की त्या नटांच्या, जो कलाकार आहे त्याच्या प्रेमात पडू नका. कारण आता जी कॉन्ट्रोवर्सी झाली ही त्यामुळे झालेली आहे, कारण आपण त्यांच्या पर्सनल जीवनाशी निगडीत राहतो. आपण अपेक्षा करू लागतो की बाबा त्यांनी असं वागलं पाहिजे. खरं तर हे दुमत नाही, कारण प्रेक्षकांचंही बरोबर आहे. प्रभू श्रीरामाची भूमिका जी अरुण गोविलजी यांनी केली होती ती तुम्हाला आठवत असेल तर त्यांनी एअरपोर्टवर गेल्यानंतरही माणसं ते श्रीरामच आहेत असं समजून त्यांच्या पाया पडतात. इतकं लक्षात घ्या Chinmay Mandlekar, आपण जी भूमिका साकारतो त्या भूमिकेला माणसं इतका न्याय देतात आणि इतके प्रेमात पडतात की आपल्याला ते पात्र समजू लागतात, आपल्या आपण ते महापुरुष आहोत असं ते समजू लागतात. तसंच हा प्रकार आहे. जर अरुण गोविलजी तसं वागले नसते किंवा त्यांनी बरेच इंटरव्ह्यू आहेत, त्यांचे इंटरव्ह्यू ऐका तुम्ही वाटलंच तर, की त्यांनी ते पात्र आपल्या पाया पडते. समाजापुढे आपण एक चांगली चांगली इमेज ठेवून श्रीरामाच्या भूमिकेला किंवा त्यांच्या इमेजला धक्का कुठेही न लागता असं आपण वावरलं पाहिजे, असे ते वावरत होते. आणि त्याला म्हणावं खरं तर त्या पात्रतेचं किंवा त्या त्या ज्या पात्रतेला त्यांनी न्याय दिलाय तो वैयक्तिक आयुष्यातही न्याय दिलाय. आणि वैयक्तिक आयुष्यातला न्याय जर म्हणा गेलं Chinmay Mandlekar, मग तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कळलेच नसतील असं म्हणावं लागेल. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे तेवीस किल्ले तहात गेल्यानंतर क्षणाचाही विलंब न लावता परत घोड्यावर मांड ठोकून ते किल्ले आपल्याला परत स्वराज्यात आणायचा आहे, यासाठी तो जो प्रयत्न केला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी, म्हणजे बघा तुम्ही ट्रोलर्सला घाबरला, मग तुम्ही छत्रपती शिवरायांचे पात्र काय निभवता हो. म्हणजे यावरून एकूण एक असं लक्षात येतं की तुम्ही ते विचार खरंच आत्मसात केलेत की नाही हे तुम्हालाच माहिती. आता राहिला विषय हा Jahangir या नावाचा. जर तुम्ही महाराष्ट्रात राहताय दादा तर तुम्ही विचार करायला पाहिजे होता. माणसं आजकाल नावं ठेव, आपल्या मुलाचं नाव ठेवायचं तर किती विचार करतात. माझ्याच मुलाचं नाव ठेवायचं तर त्यावेळेला आम्ही किती विचार करून विचारपूर्वक नाव ठेवलं, आपली संस्कृती काय आहे काय. आता त्याचा तुम्हाला छंद नाही हे तुमच्या बऱ्याच चित्रपटामधून किंवा तुमच्या नाटकामधून आम्हाला दिसून येतं ते, त्यामुळे तुम्ही नाव ठेवलं ते तुमच्या तुमच्या वैयक्तिक जीवनातलं आहे. राहिला विषय तुम्ही भूमिका करणार किंवा नाही करणार, दादा तुम्ही भूमिका नाही जरी केली तर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अशी आहे की कितीतरी स्टार्स ती भूमिका आपल्या पदरात पडावी यासाठी कसोटीनं प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या नशिबाने ते त्यांना मिळत नाही. ती भूमिका मिळणं हे खरंच नशीबवंताचं काम आहे आणि ते तुम्हाला करता आलं नाही हे तुमचा नामुष्कीपणा म्हणावं लागेल.
बात तो सही है। <laughs>
ही भूमिका एखाद्याला मिळावं यासाठी अरे मला वाटतं एक एक जण नवस करत असतील आणि तुम्हाला ती तुमच्या पदरात पडली होती आणि ते तुम्हाला करायचं झालं नाही.
आणि काय राव तुम्ही मग त्यात आदर्श घेताय आणि काय करताय? ही भूमिका कोणीही वटवू शकेल. गिरीश महाजन म्हणा, त्यांनी पण मस्तपणे पात्र निभावलंय. ती पात्र निभवण्यासाठी भरपूर असे कलावंत Marathi इंडस्ट्रीत आहेत, हिंदी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही सोडून गेला म्हणून ते पात्र थांबत नाही किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास थांबत नाही. दादा तुमचे विचार आहेत त्यामुळे तुम्ही गेला, पण तुमच्या जाण्याने तुम्ही तुमच्या कमेंट खाली बघितलं तर Marathi इंडस्ट्रीचे सपोर्ट तुम्हाला केला आहे, पण तुमच्या कमेंट अजूनही वाचा, प्रेक्षकांचा सपोर्ट तुम्हाला बिलकुल नाही. प्रेक्षक भरपूर असे म्हणत आहेत की बाबा तुम्ही ना केलं तरी चालते, तुम्ही प्रेक्षकांच्या समोर प्रेझेंट होता, तुम्ही एक हिरो म्हणून प्रेझेंट होता, तुम्ही जनमानसांच्या भावना याचा आदर करायला पाहिजे होता. तुमच्या इंडस्ट्रीत तुमच्या सारख्या विचारांची माणसं सुद्धा असतील, ते तुम्हाला सपोर्ट करतील, हे साहजिकच आहे. तसे ते सपोर्ट करत असतील, पण तुम्ही जनतेपुढे हिरो म्हणून प्रेझेंट करताय तर जनतेचा आदर हा तुम्ही ठेवायला पाहिजे होता आणि तुम्ही इतकी टोकाची भूमिका घ्यायला नाही पाहिजे होता, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण ट्रोलरचं काम ट्रोलर्स करत असतील, पण तुम्ही तुमची भूमिका खंबीरपणे निभवायला पाहिजे होती, ते गडस तुमच्यात पाहिजे होते. तर मित्रांनो, चिन्मय मांडलेकराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्यांनी जी भूमिका सोडलेली आहे ते योग्य की अयोग्य हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.